श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वन्यजीवन व्यवस्थापनासाठी पारंपरिक ज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा अधिक वापर करण्याचं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. MAHARASHTRA विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणानं प्रारंभ. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी वीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या दोन्ही सभागृहात सादर. MAHARASHTRA विधानपरिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर. भारत आणि नेपाळ यांच्यात मलनिस्सारण, आरोग्य विज्ञान आणि कचरा व्यवस्थापनाबाबत सहकार्य वाढवण्याबाबत सामंजस्य करार. आणि I C C champion करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत उद्या भारताची ऑस्ट्रेलियाशी लढत. वन्यजीवन व्यवस्थापनासाठी पारंपरिक ज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा अधिक वापर करावा असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. गुजरातमध्ये जुनागड जिल्ह्यात सासण गीर इथं राष्ट्रीय वन्यजीवन मंडळाची सातवी बैठक प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज झाली. त्यावेळी ते बोलत होते. नदीतल्या डॉल्फिनविषयीचं पहिलं वहिलं सर्वेक्षण त्यांनी प्रकाशित केलं. डॉल्फिन संवर्धनाविषयी स्थानिक रहिवाशांमध्ये जागृती निर्माण करावी असं मोदी यांनी सांगितलं. देशातल्या सिंहगणनेची सोळावी फेरी यंदा घेण्यात येईल असं सांगत त्यांनी बारडा अभयारण्यात सिंहांच्या जतनासाठी मदत जाहीर केली. याखेरीज देशात अन्यत्र चित्ते आणण्याचा, नदीकाठच्या परिसरात व्याघ्र जतन आणि मगरींचं जतन करण्याची योजना असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. माळढोक पक्षी आणि अस्वलांच्या प्रजातींचं जतन करण्यासाठीच्या राष्ट्रीय कृती आराखड्याचं प्रकाशनही त्यांच्या हस्ते झालं. वन्यजीवनातले संघर्ष टाळण्याच्या दृष्टीनं जलद प्रतिसाद पथकांना आधुनिक तंत्रज्ञान दिलं जाईल असं त्यांनी सांगितलं. या विषयाच्या संशोधन आणि अभ्यासाकरता तामिळनाडूत कोईम्बतूर इथं उत्कृष्टता केंद्राची स्थापना करण्याची घोषणा प्रधानमंत्र्यांनी केली. MAHARASHTRA विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणाने आजपासून MUMBI त प्रारंभ झाला. सर्व समाजघटकांना सोबत घेऊन सर्वसमावेशक, प्रगतिशाली, पुरोगामी आणि विकसित MAHARASHTRA घडवण्यासाठी राज्य सरकार कार्यरत असल्याचं प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी अभिभाषणात केलं. यावेळी त्यांनी राज्य सरकारच्या विविध योजनांचा आढावा घेतला. देशाच्या एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनात राज्याचं चौदा टक्क्यांपेक्षा अधिक योगदान असून थेट परकीय गुंतवणुकीसाठी MAHARASHTRA ला पहिली पसंती आहे असं ते म्हणाले. दावोसमध्ये झालेल्या पंधरा लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या सामंजस्य कराराचा उल्लेख करून ते म्हणाले की यातून पंधरा लाख रोजगार निर्मिती शक्य आहे. उद्योगांना चालना देण्यासाठी आणि रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी पाच हजार कोटी रुपयांचं अनुदान वितरित करण्याची राज्य सरकारची योजना आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याबद्दल राज्यपालांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारचे आभार मानले. राज्य सरकार या अंतर्गत उत्कृष्टता केंद्र आणि अनुवाद प्रबोधिनी स्थापन करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. MAHARASHTRA कर्नाटक सीमाप्रश्न सोडवण्यासाठी होत असलेल्या प्रयत्नांची माहिती त्यांनी दिली.
राज्य सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी वीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या आज दोन्ही सभागृहात सादर केल्या. विधानसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या मागण्या मांडल्या. त्यात सर्वाधिक तीन हजार कोटी रुपयांहून अधिक मागण्या ग्रामविकास विभागाच्या आहेत. या मागण्यांवर सहा आणि सात मार्च रोजी चर्चा आणि मतदान होणार आहे. राज्यपालांच्या अभिभाषणावरचा आभार प्रस्ताव दोन्ही सभागृहात मांडण्यात आला. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयानं दोन वर्षांची शिक्षा सुनावली आहे. याप्रकरणी सरकारनं भूमिका मांडावी अशी मागणी विधानपरिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली. याप्रकरणी न्यायालयाचा निर्णय आल्यावर राज्यपाल किंवा विधानसभा निर्णय घेईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. दोन्ही सभागृहांमध्ये माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग तसंच दिवंगत सदस्यांच्या निधनाबद्दल शोक प्रस्ताव मंजूर झाल्यावर कामकाज उद्यापर्यंत तहकूब झालं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच सात मार्च रोजी सर्व लाभार्थ्यांना दिला जाईल. मार्च महिन्याचा हप्ता अर्थ खात्यातून निधी मिळाल्यानंतर देऊ अशी माहिती महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आज विधानभवन परिसरात दिली. दोन कोटी चाळीस लाखांपेक्षा अधिक महिला या योजनेच्या लाभार्थी असल्याचं त्या म्हणाल्या.
सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया सुरू होईल.
केंद्रीय निवडणूक आयोगानं विधान परिषदेच्या पाच जागांसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. आमशा पडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधानसभेत निवडून आल्यानं त्यांच्या रिक्त जागांसाठी ही निवडणूक होत आहे. विधानसभा आमदारांच्या मधून ही निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी दहा मार्चला अधिसूचना जाहीर होईल. अर्ज दाखल करण्यासाठी सतरा मार्चपर्यंत मुदत आहे. अठरा मार्चला अर्जांची छाननी झाल्यावर वीस मार्चपर्यंत अर्ज मागे घेता येतील. आवश्यकता वाटली तर सत्तावीस मार्च रोजी मतदान होईल आणि त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता मतमोजणी होईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on air dot G O V in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित वेव्ज दोन हजार पंचवीस, संगीत या क्षेत्रातील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ waves India dot O R G.
भारत आणि नेपाळ यांच्यात आज नवी दिल्ली इथं मलनिस्सारण, आरोग्य विज्ञान आणि कचरा व्यवस्थापनाबाबत सहकार्य वाढवण्याबाबत सामंजस्य करार झाला. दोन्ही देशातल्या नागरिकांना शुद्ध पेयजलाची उपलब्धता करून देण्यासाठी सहकार्य करण्याचा मुद्दाही या करारात अंतर्भूत आहे. या कराराच्या माध्यमातून दोन्ही देशातलं सार्वजनिक आरोग्य, शाश्वतता आणि प्रादेशिक सहकार्य वृद्धिंगत होईल, असा विश्वास केंद्रीय जलशक्तीमंत्री सी आर पाटील यांनी याप्रसंगी व्यक्त केला. आयसीसी चॅम्पियन करंडक क्रिकेट स्पर्धेत भारताची लढत उद्या ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. उपांत्य फेरीचा हा पहिला सामना उद्या दुपारी अडीच वाजता दुबई इथं रंगणार आहे. उपांत्य फेरीचा दुसरा सामना पाच मार्चला न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिका या दोन संघांदरम्यान लाहोर इथं होणार आहे. उपांत्य फेरीच्या पहिल्या आणि दुसऱ्या सामन्यात विजयी ठरणारे संघ नऊ मार्चला होणाऱ्या अंतिम सामन्यात झुंजणार आहेत. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज लखनौ इथं गुजरात जायंट्स आणि युपी वॉरियर्स यांच्यात सामना सुरू आहे. युपी वॉरियर्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा गुजरात जायंट्सच्या नऊ षटकात एक बाद त्र्याहत्तर धावा झाल्या होत्या. शिक्षणाबरोबरच संशोधनावरही विशेष लक्ष देण्याची गरज असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. राष्ट्रपती भवनात आयोजित अभ्यागत परिषदेच्या उद्घाटन कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सरकारनं एका चांगल्या उद्देशानं राष्ट्रीय संशोधन फंड सुरू केला असून उच्च शिक्षण संस्थांनी या उपक्रमाचा लाभ घेत संशोधनाला प्रोत्साहन द्यावं, असंही त्या म्हणाल्या. कोणत्याही राष्ट्राच्या विकासाचा स्तर त्या देशाच्या शिक्षण प्रणालीतून दिसून येत असल्याचं त्यांनी सांगितलं. भारताला ज्ञान अर्थव्यवस्थेचं केंद्र म्हणून स्थापित करण्यात उच्च शिक्षण संस्था प्रमुखांची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं त्या म्हणाल्या. वेव्ज शिखर परिषदेत चित्रपट निर्मितीविषयी मास्टर क्लासचं आयोजन करण्यात आलं आहे. ॲनिमेशन फिल्म मेकर्स कॉम्पिटिशन स्पर्धेच्या विजेत्यांना यात मार्गदर्शनाचा लाभ घेता येईल. यात उद्या गुनीत मोंगा यांचं, पाच मार्च रोजी अर्नी ओले लोपेस, सहा मार्च रोजी अनुसिंह चौधरी हे मार्गदर्शन करतील. मास्टर क्लासमध्ये शोबू यार्लागड्डा यांनी आज मार्गदर्शन केलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं आयोजित केलेल्या वेव्ज या कार्यक्रमाचा हा उपक्रम एक ते चार मे दरम्यान MUMBAI त होणार आहे. वेव्ज समिट दोन हजार पंचवीस अंतर्गत संगीत क्षेत्रासाठी बॅटल ऑफ बँड स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. प्रसारभारती आणि सारेगमा यांनी संयुक्तरित्या या स्पर्धेचं आयोजन केलं असून त्यात विविध बँड्सना आपली कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वन्यजीवन व्यवस्थापनासाठी पारंपरिक ज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा अधिक वापर करण्याचं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. MAHARASHTRA विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणानं प्रारंभ. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी सहा हजार चारशे शहाऐंशी कोटी वीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या दोन्ही सभागृहात सादर.
MAHARASHTRA विधानपरिषदेच्या पाच जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर. भारत आणि नेपाळ यांच्यात मलनिस्सारण, आरोग्य विज्ञान आणि कचरा व्यवस्थापनाबाबत सहकार्य वाढवण्याबाबत सामंजस्य करार. आणि I C C champion करंडक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत उद्या भारताची ऑस्ट्रेलियाशी लढत. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.